समर्थ युवा प्रतिष्ठान, घोडेगाव. दोन अंकी नाटक, दुसरा अंक.
नाही रे बाबा, रद्दी काढायला वेळ मिळाला नाही. झोप येते मला सारखी झोप.
आजोबा, मी प्रशांत, प्रशांत जाधव आणि हा विश्वजित जोशी. आमचं काम आहे तुमच्याकडे.
रद्दीवालेच तुम्ही.
आणि नाट्य परंपरेमध्ये तुमचं स्थान किती मोठं आहे हे आम्ही जाणतो. हसवलं, रडवलं, एकामागून एक भन्नाट नाटकं लिहिली तुम्ही. तुमची मुलाखत म्हणजे स्मरणिकेसाठी सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज ठरणार आहे.
आणि तुमच्या आठवणी म्हणजे नाट्य चळवळीचा ऐतिहासिक ठेवा आहे.
22 वर्षापूर्वी मेलेल्या कोळी नामक शूद्र कीटकाचा अंत्यसंस्कार अत्यंत नाटकी पद्धतीने करण्यात आला. त्याने लिहिलेली सगळी नाटके एकावर एक रचून अत्यंत अभिनव पद्धतीने रचलेली चिता त्या अंत्यसंस्काराची खास आकर्षण होती. त्याला मुलबाळ नसल्यामुळे तिरडीतून त्याचा हात बाहेर काढून त्या हाताने त्याने आयुष्यात केलेल्या हिडे चुकांचा अग्नी देण्यात आला होता. त्याच्या भन्नाट चाललेल्या नाटकांची चाकी लावलेली स्वजनांची शववाहिनी त्याने आयुष्यात कमवलेल्या कागदाच्या तुकड्यांनी सजवली होती. त्याला प्रसन्न असतील शब्द, त्याच्याजवळ प्रतिभा असेल तिन्ही लोकांना सामावणारी. त्याच्या कपाळावर लिहिलेलं असेल मरण, मरणाच्या कितीतरी आधी होणार.
अहो उठा.
अरे बापरे,
मला चांगलं जोळा लागलं की काय? सहज म्हणून पडलो तर झोपी गेलो मी तर.
रात्री किती वाजता झोपलात?
तर मी आत्ता वाचून नको का तुला पहिला अंक?
मग बँकेत कोण जाईल?
बँक. चला सुरू करा क्रेडिट डेबिट.
काल जरा लवकरच झोपले नाही मी. लिहिताना तुम्हाला कॉफी पण बनवून दिली.
तुला बरं वाटतंय ना आता?
म्हणजे?
अगं म्हणजे काय, काल किती चक्कर आली होती तुला?
ते होय, अहो असंच आपलं.
असंच नाही आणि तसंच नाही. मी घरी आलो का आपण संध्याकाळी जाऊ डॉक्टरांकडे.
तुम्ही तालमीच्या हॉलवरून आल्यावर पकडले जाता तुम्ही.
म्हणून काय झालं, नाही जमत एखाद्याला.
बरं ते जाऊ द्या. आज काय मेनू बनवू बरं मी?
भन्नाट कॉमेडी शो आहे. 2-2.5 तास हास्याचा धबधबा. थिएटरही बुक केलंय.
कोणतं नाटक लावतोस?
बोंब ठोका बोंब.
500 एपिसोड झालेत हाऊसफुल. मस्त प्लॅन लागलाय. 150, 80, 100 एका पाठोपाठ अशा मस्त फुल्ल्या पडत्या.
नाथा भाऊजी, जेवणच जा आता, होतच आलंय माझं सगळं.
नको नको वहिनी, अहो हे बोंब ठोका बोंबचं तिकिटाचं डिझाईन तयार झालं होतं, ते दाखवायला आलतो, सहज चक्कर मारली मी.
नाही, आता जेवणच जा. अरे आम्ही बसणारच होतो आता. कसं आहे ना जयराम, त्याचं लढणं मला जास्त महत्वाचं वाटतं. एक कॅरेक्टर म्हणून तो जिंकला तर वेल अँड गुड, आणि हरला तर परिस्थितीला शरण जाणाऱ्यांना सुद्धा नामुष्कीचा दिवस असेल.
आपण फक्त संयम धरायचं आणि धैर्य ठेवलं पाहिजे.
किती दिवस टिकेल सांगता येणार नाही. अरे मी जर कधी लिहायला घेतलं ना हातामध्ये पेन, तर काही वेळेस वाटतंय की हे काय करतोय मी, कशासाठी करतोय, माझ्या प्रायोरिटीज काय, मी करतोय काय.
अरे असं वाटून घेऊ नकोस. हे जे परमेश्वरानं तुझ्या माझ्यामध्ये हौस म्हण, कला म्हण की छंद म्हण, हे जे काही पेरलंय, अरे ती बेटं आहेत बेटं. या संकटाच्या समुद्रात दोन क्षण श्वास घेण्याची, ज्यांच्या आयुष्यात अशी बेटं नसतात ना, अशी माणसं हेलकावतात, भेलकाडतात आणि नाहीसे होतात. आमची त्यावेळेस तालीम चालू होती. तू एकटाच त्या कोपऱ्यात बसलास, कुणीही तुझ्याशी बोललं नाही. पुढे एका कोपऱ्यावर गेल्यानंतर तू मला थांबवलंस, माझा हात हातात घेतला आणि रडू लागलास. मीही तुला मनसोक्त रडू दिलं.
प्रश्नांच्या दरडी कोसळत असताना देखील माझ्या अस्तित्वामधून तू चालतो आहेस. याची जाणीव प्रचंड ऊर्जा स्रोतासारखी सतत उचंबळते आहे माझ्यावरती खोलवर. माझ्या वेदनेच्या क्षितिजापर्यंत पोहोचणाऱ्या व उगवणाऱ्या या शब्द सूर्यानो, गायत्री मंत्रासारखे माझ्या प्रत्येक वेदनेतून करीन मी तुमचीच प्रार्थना. द्या मला सामर्थ्य त्या वितळलेल्या तुमच्या कल्पनेला नवीन साच्यात कोंडण्याचं, द्या धैर्य मला या प्रेमाच्या बारवेच्या काठावर बसून आत्मपिंड दान करण्याचं.
काय कर्ज बिर्ज काढताय की काय?
तसं काही नाही, बरं ते जाऊ दे.
मग काय काम काय आहे तुमचं पतपेढीमध्ये, मला सांगा.
अगं काही नाही, खरंच काही नाही. प्रकरण आता जरा हाताबाहेर गेले.
म्हणजे
रिझर्व्ह बँकेने आमच्या बँकेचे व्यवहार थांबवले.
काय सांगताय काय?
नोकरी असून नसल्यासारखी झाली आम्हाला. सगळं संपलंय ग, तुझी नोकरी सुद्धा.
नाही नाही हो, असं म्हणू नका.
सत्य कठोर असतं का नेत्रा, पण ते स्वीकारावंच लागतं.
म्हणून तुम्ही
हो, म्हणूनच मी त्या विश्वस्त पतपेढीची नोकरी जॉईन करतोय. आपल्याला तर काहीतरी मार्ग काढावाच लागणार आहे. पैसा महत्वाचा आहे का?
पण असला तर ना जीव असतो आपल्याकडे, पैसा मिळवावा लागतो.
मी आहे ना नेत्रा, करू आपण काहीतरी. अगं निघेल ना यातून मार्ग काहीतरी. अगं रडतेस काय तू? ते ठेवणार असले तरी आम्हाला इंटरेस्ट नाही. अजून किती दिवस त्यांच्या पापात भागीदारी करायची?
पण पुढं कसं खर्च वाढतोय कोळी तुमचा, वहिनींचा आजारपण, वाढती महागाई, कसा मेळ बसवणार रे बाबा? विचार कर.
तोच तर करतोय ना.
महाराष्ट्र सांस्कृतिक मागास प्रदेशात एखाद्याने रक्त ओतून आत्महत्या जरी केली ना प्रायोगिक रंगभूमीसाठी, तरी 2 मिनिट श्रद्धांजली देण्यासाठी सुद्धा कोणी थांबणार नाही. अरे मग कशाला या उठा ठेवी? एवढाच वेळ आहे ना नाटक करायचं, तर असल्या भानगडीत पडायचं नाही. सरळ पैसा कमायचा, नोटा.
काय म्हणालास?
शब्दात पकडू नकोस मला. शब्द पकडायला तू बहादूर आहेस. निर्माता म्हणून उभा करतो आणि मी मॅनेजमेंटला म्हटल्यानंतर कुणीही पैसा लावेल, तुला ऍडव्हान्स आणून देतो बघ.
मला नाही जमणार असं लिखाण करायला.
मग त्या पतपेढीच्या खरड्या कशी जमेल तुला? तुझ्या लेखणीच्या नशिबात ते पिवळं रजिस्टरच असेल तर त्याला तू आणि मी काय करू शकतोस?
बरं नव्हतंच मला, पण नाथा औषध देऊन गेलाय मला.
कोण? नाथा भाऊजी?
हो, त्यानेच हुशारी आली मला सगळं. आणि दोन्ही अर्थाने. नेत्रा, तुला आता तर कळच आहे माझी नोकरी गेली म्हणून. मी आता त्या विश्वस्त पतपेढीमधून तरी काय कमवणार आहे आणि तुझा उपचार तरी काय करणार आहे? नेत्रा, तुला असं नाही वाटत की मला लिहिता येतं तर मी त्यातून काही पैसा कमवू शकेल म्हणून?
हो, पण तुमच्या ह्या नाटकांना कोणी विकत घेईल का?
मग लोक विकत घेतील तसंच लिहायचं, जे विकल्या जाईल तेच निर्माण करायचं.
जमेल तुम्हाला? पण त्या संकटांमध्ये आपण खंबीरपणे उभे होतो. फक्त ही एकच आठवण आपल्याला आयुष्यभर धीर देते.
पण मी आता निर्णय घेणार आहे आणि शक्य तितक्या लवकर.
कशाचा निर्णय?
नेत्रा, हे जे निर्बळ सुजनांचं बीज रुजवण्यासाठी माती लावली ना, आणि ती या संकटाच्या रखरखत्या उन्हात निर्मितीचा ओलावा नाही धरून ठेवू शकत ग. आणि ही जर माझी परीक्षा असेल ना तर तिला बसण्यापूर्वीच मी नापास झालो असं समज. माझ्याजवळ जपून ठेवण्यासाठी दिलेला हा पोती मी असाच मातीत फेकून द्यायचा का? शिंकलं होत आहेत माझ्या डोक्याची.
उकिरड्यावरच्या डुकरीणीच्याही वाट्याला यावं, पण माझ्यासारखीच्या कपाळी लिहायचंच विसरून जावं याचा मी खूप त्रास करून घेतला हो. पण नंतर नंतर तुमची लिहिण्याची तळमळ, त्यासाठीची धडपड बघितली आणि यातच समाधान.
मानत गेले. आणि आज तुम्ही तुम्हाला सुचणाऱ्या नवीन नाटकाचा दुसरा अंक लिहायचा सोडून काहीतरी बाजार गप्पा करताय. तुमच्या कल्पनेच्या गर्भात उद्या विकल्या जाणाऱ्या गोष्टीचे कोंब पेरून तुमचंच लिखाण वापरून घेणारी माणसं तुम्हाला सरोगेट मदर करून टाकतील. चालेल तुम्हाला?
तोच तर वाद आहे ना. नेत्राचे सृजनांच्या बाली साठ्याचे सोहळे सोडून आता मला असं वाटतंय की जीन्स घालावी, सगळ्या व्यावसायिकतेची आखूड कल्पनेच्या शॉर्ट शर्ट घालून हिंडावं आता या मनोरंजनाच्या भरस्क्यात. ओठाला लाली लावून फिरणाऱ्या रांडेसारखी स्वीकारायची आमंत्रणे खलीला भोगणाऱ्या रसिकतेची या बाजारात येऊन देवी आरोळी. आ बघा, मी मानलं एक दुकान, माझ्या दुकान मानण्याने बाजार बदलणार नव्हता, म्हणून मीही उतरलो त्या बाजारात.
गेट अर्धवट बंद. त्या गेटला टेकून एक बोर्ड बातमी देत होता, राज्य नाट्य स्पर्धेतील आजचं नाटक रद्द. आज 10 नोव्हेंबर आहे कोणी, 10 नोव्हेंबर. नेहमी सारखं रे, नेहमी सारखं. तू लिहिलेल्या पहिल्या अंकावरती आपण एंट्री पाठवली नेहमी सारखं, आणि वाट पाहत बसलो दुसऱ्या अंकाची, ते आलंच नाही. भरकटल्यासारखा फिरत फिरत इथे आलो.
पण करू पुन्हा नाटक पूर्ण. मी लिहितो दुसरा अंक.
मला नाही वाटत.
मला पाणी नको, मला काहीच नको. तोंडाजवळ काही नेलं की ओकारी येते मला,
औषधं तर घ्यावंच लागतील ना?
पण घशाखाली काहीच उतरत नाही. काय करू मी? प्रेम करता माझ्यावर?
मुळीच नाही. फक्त भारतात विवाह कायदा आहे म्हणून बोलतोय एवढंच.
माझं हे दुर्दैव बघा ना, तुमच्या एका एका नाटकावर मुलासारखं प्रेम केलं मी, आणि आज खरंच जीव एवढा महत्वाचा असतो का हो? गुंता झालाय सगळा, गुंता. गुंतायचं नाही उल्हास, मी वाचणार नाही यातून उल्हास.
असं काय बोलतेस नेत्रा तू? प्लीज असं बोलू नको बरं.
तुम्ही आतापर्यंत माझ्यासाठी खूप साऱ्या गोष्टी स्वीकारल्या, आता हे सत्य स्वीकारा.
हे जे सगळं मी मान्य केलंय, स्वीकारलंय ते तुझ्यासाठी ना नेत्रा. लाखोची ही लेखणी माझी रास लावणारी, आणि त्या लेखणीने केलेले सर्व काही नाहकचे जे सगळ्या गोष्टी आहेत सगळ्या काही महत्वाच्याच नाही ग. शब्दातून देखील काही वेळेस नाणे सांगतात ना, ते सगळं कळलंय का मला आता?
कधी सुरू करताय दुसरा अंक?
वेळ लागेल ते सांगता येणार नाही, पण वेळ लागेलच.
माझ्याकडे तेवढा वेळ असेल?
नेत्रा,
मला त्या बाळाला मांडीवर घ्यायचंय.
त्याच्या जावळातून बोट फिरवायचे, त्याच्या बाळ तर्जनीत माझं बोट द्यायचंय हो.
अगं आताशी कुठे आपण पैशाच्या काळजीतून बाहेर पडलोय ना? तुझ्यासाठी चांगले डॉक्टर, चांगले उपचार आपण घेतच आहोत ना. तुला ठणठणीत बरं करण्यासाठी सर्व काही चाललंय ना.
पण त्या दुसऱ्या अंकानं काय केलंय? सिरियलचे संवाद लिहिले म्हणजे पुन्हा नाटक लिहिता येत नाही की काय?
मित्रा, आता कसं सांगू ग तुला? माझ्या मनात विचार येत नसेल का की ते नाटक पूर्ण करावे म्हणून? येतोच ना, पण लिहिण्यासाठी पेन हातात घेतला की ती आठवण येते, ते कागद पोहोचते करायच्या संवादाची. मी कसा विचार करू शकेल या सगळ्या गोष्टीचा आणि तुझ्या मृत्यूचा?
का का नाही पाहू शकणार तुम्ही माझा मृत्यू? मी तुमचा नाही पाहिला.
मग काय करायचं आता? ते सगळे संवाद बदलायचे?
संवाद छोटे छोटे करायचे, दे ती करून. मला तरी काही अवघड वाटत नाही त्याच्यात.
छे छे, आता अवघड तर काहीच राहिलं नाही ना. मागणी तसा पुरवठा.
उल्हास, हा तुला आणखीन एक काम. रस्तोगीच्या बऱ्याच इंडस्ट्रीज आहे, त्याच्यात त्याची एक लोणच्याची फॅक्टरी आहे. अरे सध्या इंडस्ट्रीमध्ये कुणी लिखाण द्यायला तयार नाही की शब्द सांगायला तयार नाही. तुला लिहिता येतंय मित्रा, तुला लिहिता येतंय.
मला लिहिता येतंय, मला लिहिता येतंय मिलॉर्ड. या अपराधाला क्षमा नाहीये. लहानपणी सगळ्यांना शब्द शिकवले जातात, पण नाकच या शब्दांच्या आणि शब्दाच्या जुळलेल्या वाक्यांची कोणीने का बरं दखल घ्यावी आणि तीही अर्थपूर्ण? कुणी सांगितलं हा सगळा उपद्व्याप?
आणि तात्यांकडे कोणीतरी हवंच ना. आम्ही दोघे गावाकडे राहिलो म्हणजे सगळे खर्च आपोआपच आखडतील. तुम्ही इथे कुठेतरी तुमच्यासाठी लहानशी खोली बघा राहायला, पण त्या लहानशा खोलीत तुमचं लिहायचं टेबल ठेवा एका कोपऱ्यात आणि पुन्हा दुसरा अंक सुरू करा. नाटक पूर्ण झालं ना की मग घेऊन या गावाकडे, आपण ओसरीत बसून वाचू.
कोण नेत्रा मित्र?
मग लक्ष देऊन ऐकेन मी पूर्ण नाटक.
मित्रा बस.
नाही, आपण आजच गावाकडे जाऊ, आजच गावाकडे जाऊ.
हो जाऊ नेत्रा, हो जाऊ.
बहिणींना जाऊन वर्ष उलटलं.
दिवस कोण मोजत रे जयराम? मी तर अजून इथंच आहे त्याच जागेवर. प्रसाद मित्राचं डोकं मांडीवर ठेवून तुला उठवणार, अंबरडा फोडून मी रडणार तिथंच आहे रे. एकदम एकदम मला आता काही सुचतच नाही रे कोणी. अपमान करायला सुद्धा शब्द नाही तुमच्याकडे. हा, पण या रंभेचा कधी अपमान नाही करायचा, कधीच नाही. माझ्या नेत्रांनी सांगितलं मला ते टेबलापर्यंत पहिला पहिला अंक? अरे माझा पहिला अंक कुठे आहे? अरे माझा पहिला अंक नाही इथं, मला दुसरा अंक लिहायचा आहे.
कोणत्या नाटकाचा?
माझा पहिला काय? पहिला काय?
उल्हास,
माझा पहिला,
उल्हास, कशाला त्या जुन्या जखमेवरच्या खपल्या काढतोस?
म्हणजे तुला माहिती आहे माझा पहिला अंक कुठे आहे? माहिती आहे ना तुला? माहिती आहे ना माझा पहिला अंक कुठे? म्हणजे सांगणार आता आहे, आता सांगणार आहे माझा अंक. अरे माझ्या मित्राचा जीव आहे रे, सांगणार आहे माझा पहिला अंक.
एके दिवशी मी आणि विश्वास ग्रुपचा रानडे तुझ्याकडे आलो होतो, पण तू घरी नव्हता. चावी होती माझ्याकडे, म्हणून आम्ही घरात आलो आणि गप्पा मारता मारता त्याने तुझे ते कागद चाळली, तुझं लिखाण बघितलं आणि त्या लिखाणामधला वन लाईन त्याला आवडली. तो मला म्हटला, अरे देतोस का रे हक्क, ज्या नाटकाने तुला आयुष्यभर त्रास दिला, म्हणून मी एक दिवस चुकून तुझी सही घेतली आणि त्याला त्या पहिल्या अंकाचे हक्क देऊन टाकले.
खूप मोठं पाप केलंयस तू, खूप मोठं पाप. अरे जयरामचा हात सोडून मी तुझ्या सोबत हा बाजार मांडला, त्याचीही शिक्षा दिली मला. या शूद्र कोळीची एवढी अवहेलना आणि एकदम एखाद्या गोचिडासारखी अवस्था झाली माझी. सगळं संपलं, आता पुन्हा लेखणी येणार नाही माझ्या हातात. आता या कोळीला मृत्यू नाही आणि असणार तो कसा? कारण गावाकडं त्या ओस पडलेल्या ओसरीवर नेत्रवाट बघते रे माझी. कानात प्राण आला, तिचा प्राण जाणार नाही रे आता. कोळीतून निघलेला तिचा प्राण या पंचभूतात स्वाधीन होणार नाही. जोपर्यंत ते दुसरा अंक पूर्ण होत नाही, तिच्या कानात जात नाही, तोपर्यंत तिचा प्राण हा इथेच असणार आहे. गावाकडे कुणीच नाही रे, फक्त ती ओस पडलेली ओसरी. आता त्या ओसरीवर जाऊन बसायचं. आता मला फक्त फक्त या कुबट कबरीमध्ये बसायचंय. काय
नाटक लिहा कोळी, नाटक लिहा.
तर सुरू करायची का मुलाखत? तर मला सांगा, ही लिखाणाची आवड तुमच्याकडे आली कशी? उल्हासराव, उल्हासराव,
माझ्या जखमांसाठी मी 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 मरणार नाही.
उल्हासराव, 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 उल्हासराव.
मी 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 मरणार नाही. मी मरणार नाही. मी मरणार नाही.